Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत.
आता फोरकास्ट प्रमाणे उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे की हेवी रेनफॉल. आणि धाराशिवमध्ये, अहिल्यानगरमध्ये पण येलो अलर्ट आहे, धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. शेवटी धाराशिव आणि अहिल्यानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते, म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची, पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की गेल्या 5 दिवसात आम्ही जवळपास 4002 लोकांना पाण्यातून बाहेर काढलेले आहे. जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या, कृपया त्यांची मदत करावी. एक माणूसला वाचवणे 12 तास, 8 तास आम्हाला लागले आहे. त्यामध्ये आपल्या सुरक्षतेसाठी आम्ही सांगतो, आपण इव्हॅक्युएशनमध्ये मदत करावी. दुसरा, प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे. त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्रामध्ये प्रकाशित होईल. तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या, त्यांची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. आपण वाटप करा, पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे. काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं, मी पुन्हा एक वेळी सांगून देतो. आटा, तेल, मसाला, स्वयंपाक तेल, मसाला, तुमचे चादर, torch with battery, emergency light, साबण, प्लास्टिक ताडपत्री, चादर, सातरंजी, हळद, तिखट मसाले सगळे आहेत. ते काय काय वस्तूची आवश्यकता आहे ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये. ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल. बाकी जेवण असो, लोकांना जेवण पोहोचवणे असो, शेल्टर होमची सोय व्यवस्था असो, पाणी, पिण्याच्या पाणीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, सफाईचा असो, चाराचा असो, सगळे प्रश्नाबद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत. पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे. जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या 4-5 दिवस महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर 24 तास आमच्यासोबत उभे होता. आम्ही आपल्या सोबतच आहोत. मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे, पण घाबरण्याची वेळ नाही आहे, एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे. आम्ही नक्की सगळे सोबत मिळून, नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे.
खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.